नमस्कार मंडळी, जगात अशी सुद्धा माणसं आहेत याचा अनुभव मला काल आला. काल काय झालं ना, सकाळी सकाळीच एक कॉल आला आणि त्यांनी प्रथमेशला म्हटले, अरे बाळा प्रथमेश, मी तुला 1च किलो लाडू मागवले होते, अर्धा किलो डिंक आणि अर्धा किलो मेथी, आणि तू 5 किलो लाडू पाठवलेस, पाचही 1-1 किलोचे, आणि त्यातून तूपसुद्धा आहे 1 किलो. तर ही जी ऑर्डर होती ती कोल्हापूरला जाणार होती, तर ती पुण्याला गेली चुकून. तर काय घोळ झाला माहिती नाही, असं 2 वेळा झाला आमच्याकडून. तर त्या म्हटल्या चल काही घाबरू नकोस, आणि मला ते सगळे लाडू आहेत ना ते हवेच होते, मी घेणारच होते, पण विचार केला आधी 1 किलो घेऊन बघावं, छान वाटले तर मग बाकीचे सगळे 1-1 किलो मी घेईन. तर आणि तूपसुद्धा घेणार होते. तर अनायसे आलंच आहे, तर ठीक आहे, तू काय बिल झालं ते मला सांग. आणि मग प्रथमेशने त्यांना बिल सांगितलं किती झालं आहे ते, आणि त्यांनी ते बिल पाठवलं. म्हणजे बघा किती छान माणसं आहेत. आणि बिल पे केल्यानंतर त्यांनी ते पार्सल फोडलं आणि त्यांना ते लाडू खूप आवडले आणि त्या एवढ्या खुश झाल्या ना, परत त्यांनी कॉल केला आणि त्यांना म्हणजे पैसे वसूल झाल्यासारखं वाटलं आणि त्या म्हटल्या मी तुला परत मागवेल म्हणून. तर असा मला अनुभव आला. खरंच जगामध्ये छान माणसंसुद्धा आहेत. तर एक एक अनुभव मला येतो आहे. आता तुमच्यासोबत ना मला सगळ्या गोष्टी शेअर करायच्याच आहेत, पण ना वेळ नसल्यामुळे सगळं काही सांगता येत नाही. तर आपल्याकडे हे 5 प्रकारचे लाडू मिळतात. हे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत, मेथी, डिंक, हिरव्या मुगाचे लाडू आणि शेंगदाण्याचे लाडू, ज्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकूनसुद्धा मिळतात. तर हे लाडू सर्व मी करते. दिवसाला 50-60 किलो आपले लाडू रेडी होतात. तर तुम्हालासुद्धा मागवायचं असेल ना, वर स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे ना त्याच्यावरून तुम्ही मागवू शकता. आणि आपल्याकडे देशी गाईचं तूपसुद्धा मिळतं, तर ते सुद्धा तुम्ही मागवू शकता. आणि प्लीज कॉल नका करू, व्हॉट्सअपवर मेसेज करा, कॉल उचलायला कोणालाच वेळ नाही आहे.